लाईव्ह पण चालू आहे आणि मी बोगद्यात पण आलो आहे. आता लाईव्हला पॉज केलं कारण बोगद्यात आलो ना. ईव्ही आहे ही तेव्हा घेतलेली जेव्हा ह्या पेट्रोलचा रेट अठ्ठावन्न एकसष्ट. तर मी करतोय साफसफाईला सुरुवात आणि मला निघायचं आहे गावी. अजून आटपलं काहीच नाही, सामानही तसंच ठेवलं आहे. गाडी लोड करायची आणि निघायचं आहे, म्हणजे मला रात्र नाही होणार. बघू आता किती वाजतायत आवरायला. भांडी तरी घासून टाकली सगळी. हा सगळा राडा साफ करतो. चाललो मी आता, निघालो, जस्ट बाहेर पडतोय. रात्र झाली, नाही म्हणता म्हणता सातशे आठ वाजलेच. हो, आता जस्ट मी निघालो. गरज काय गोष्ट असते बघा, एकेकाळी ह्या गाडीवरती धूळ असायची भयानकवाली आणि ही गाडी नेहमी फ्रेश असायची. काय अवस्था आली आहे, ही गाडी पूर्ण धुळीत आहे. ईव्ही आहे ही तेव्हा घेतलेली जेव्हा ह्या पेट्रोलचा रेट अठ्ठावन्न एकसष्ट होता, त्या काळात मी ही घेतलेली. चक्क धूळ खात पडली आहे आणि आता वापरतोय तर हीच गॅस. चालो बाय, निघतो आता. निघता निघता सातशे आठ, आठशे साडेआठ झाले. अशा प्रकारे मी बाहेर प्रस्थान ठेवलं. आता जस्ट पार्किंग सोडतोय आणि आता वाजलेत आठ एक्केचाळीस. बघूया आता कधीपर्यंत पोचतोय. मला पाच तास तसे लागतात कारण माझं ड्रायव्हिंग नेचर काय खूप ॲग्रेसिव्ह नाही आहे. मी छान एन्जॉय करत ड्रायव्हिंग करतो, त्यातमध्ये लाईव्ह पण घ्यायचं आहे, त्यामुळे आता बघू. आता सोसायटी जस्ट सोडतोय, आता घरी फोन फोन केला जस्ट. बघू आता पुढे काय होतंय. थंडी एवढीशी नाही आहे पण आहे बऱ्यापैकी आहे की टेम्परेचर मला ट्वेंटी फाय ट्वेंटी सिक्सच मेंटेन करावं लागलं. का माहिती हे ओपन का करत नाहीत का माहिती. फुल ओपन केलं म्हणजे बरं ना, गाडी शांतपणे जाते. अशा प्रकारे मी हायवेला कनेक्ट झालो. माझ्या घरापासून खूप जवळ हायवे आहे, खूपच जवळ आहे, म्हणजे एक चार पाच मिनटं पण लागत नाहीत मला यायला. एकदा हायवेला कनेक्ट झालो की मग काय, बोलता बोलता रेहमतपूरचा फाटा येतो. रेहमतपूरच्या फाट्यावरून एक वेगळा अध्याय चालू होतो. हायवेवरून म्हणजे नॅशनल हायवेवरून स्टेट हायवेवर जायचा. दोन टोल आहे टोटल, पैकी एक टोल मला लागतो, एक टोल मला असा लागत नाही आणि मी घरी आरामात जातो. गर्दी बऱ्याच अंशी कमी आहे बरं का आता, नाहीतर मी जर का सहा सात वाजता निघालो असतो मला भयानकवाली गर्दी मिळाली असती इथे. अशा प्रकारे मी हळूहळू हळू पुढे मार्गक्रमण करतोय. एवढी काही गर्दी नाहीये, चालणारी गर्दी आहे, मग साधारण एक सत्तर ऐंशीच्या स्पीडने गर्दी आहे, म्हणजे त्यांच्यानुसार आपल्याला स्पीड ठेवावा लागतो, आपल्यानुसार इथे जाऊन नाही चालणार, कारण शेवटी हा सिटीचा हायवे. बघा नाव काढलं गर्दी आणि स्पीडचं, तेवढ्यात एखादा ट्रक जरी थांबला, स्टक झाला चढावावरती. बघा आता हा हेवी वेट ट्रक आहे.
इथे बॉटल नेक तयार होतं, म्हणजे लेन बारक्या होतात आणि त्यात जर का एखादा हेवी वेट व्हेकल जे की लागलं असेल तर मग काय बघायलाच नको, मग हे ट्रॅफिक साहजिक आहे. मे बी आता लोकसंख्या वाढणारच आहे आपली, वाढलेली आहेच आणि रोज गाड्या खपतायत, रोज नवीन गाड्या मार्केटमध्ये येत आहेत, तर रोड मोठे करणे याला आत्तापासून प्रेफरन्स दिला पाहिजे, नाहीतर अचानक पुढे जेव्हा कोंडी होईल त्यावेळेला तुम्ही काहीतरी करणार तर ते बरोबर नाही. आता बघा, खरं म्हटलं तरी डावी लेन आहे, इथे हेवी व्हेकल पाहिजे होते, पण हे हेवी व्हेकल सगळे त्या साईडला आहेत आणि मी डाव्या व्हेकलने चालतो, डाव्या लेनने. माझी लेन हलते आहे कारण मी बऱ्याच गाड्यांना ओव्हरटेक केलं, ती लेन बऱ्यापैकी स्टक झाली आहे. कोणतरी पुढे मोठं व्हेकल लागलं असणार, त्याचा परिणाम बिचारा सगळ्यांना भोगावे लागत आहेत. लाईव्ह पण चालू आहे आणि मी बोगद्यात पण आलो आहे. आता लाईव्हला पॉज केलं कारण बोगद्यात आलो ना की लाईव्हचा आवाज फाटतो आणि एखादा मेन मुद्दा असतो, प्रोटी बसते, त्यावेळेला नेमका आवाज फाटला ना की मग ते मला पण कसं तरी होतं आणि ऐकणाऱ्यांना पण कसं तरी होतं. आता बघा, माझ्या समोरच हा हेवी ट्रक लागला. मला आता लेन बदलायची इच्छा नाहीये तरी बदलावी लागते शक्यतो. क्या बात आहे, तोच जातोय. ओके, त्याच्या पुढे पण एक हेवी ट्रक आहे. शक्यतो मी बोगद्याच्या वगैरे ह्या ठिकाणी आहे ना कडेला डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला राहणं मी अवॉइड करतो, कारण ना इथे बघा काहीतरी पडलेलं असतं किंवा पडलेल्या गोष्टी इथे सारलेल्या असतात. मला एक दोन वेळेला वाईट अनुभव आलेत आणि हे जे टू व्हीलरवाले आहेत ना शक्यतो ह्याच लेनमध्ये असतात आणि हे पण काही चांगले अनुभव देत नाहीत. त्यांच्यामुळे तुमचा स्पीड हॅम्पर होतो कारण हे वेगळ्या गतीत असतात, आपली गती वेगळी चालू असते. बघा आता परत मला लेन बदलावी लागली. असो, याच कारणामुळे मोठी व्हेकल्स काय होईना मधल्याच लेनला असतात. काहीतरी लाईनचं चाललंय, मगासपासून लाईट येते आणि जाते रस्त्यावरच्या पोलची सुद्धा, आणि ह्या आता बोगद्यामध्ये पण लाईट मगाशी आता जस्ट ग्लिच होऊन गेली. तर मी हायवेने जाताना ना इथे म्हणजे पहिला टोल नाका खेड शिवापूरचा ओलांडला ना की इथे जगताप वडेवाले आहेत हे, किंवा इथे आनंद वडापाव आहे ना, यांच्याकडे मी एक वडा आणि चहा घेतोच घेतोच. हे माझे रिफ्रेशिंग पॉईंट आहेत. हे खडी साखरेचा चहा देतात बरं का. हा खडी साखरेचा काय विषय मला माहित नाही, पण मी इथे जनरली येतो आणि घेतो. आता माझं लाईव्ह पण चालू आहे, लाईव्हला पॉज केले दोन मिनिटासाठी. आता बरं झालं गाडी निघते पार्किंगमुळे. इथे पार्किंगचे खूप वांदे असतात. ग्रेट, पार्किंग मिळाली, पार्किंग लावतो, पटकन एक वडापाव खातो. चलो बाय.